होय ताई, यांचं पाकिट तुम्ही आणलंय का? हा, मी आणलंय. अहो मग सांगायचं ना, किती वेळ झाले ते शोधत बसलेत. म्हणजे वहिनी तुम्हाला काय म्हणायचं, मी चोर आहे का? चोर नाही माझी आई. ए दाद्या, सांग ना वहिनीला काय म्हणतात बघ. हो बास, किती तो गोंधळ, कधी ऐकता कधी ऐकतच नाही, कधी जास्तच ऐकता. ओ यांच्याकडून घ्या पाकिट. पप्पा, तुम्हाला तर फक्त माझ्याच हातात चहा प्यायला आवडत होता ना? अहो ताई, तसं असेल तर तुमची रेसिपी सांगा, मी तसं बनवून. पण पप्पा म्हणले की तुम्हाला दोन तास लागतात चहा बनवायला, म्हणून मी बनवला. चला सासूबाई, आवरले माझं. हे काय वहिनी, तुम्ही पण येताय काय शॉपिंगला? मम्मी, तुला तर फक्त माझ्यासोबतच शॉपिंग करायला आवडत होतं ना? ठीक आहे सासूबाई, त्यांना नसेल वाटत मी तुमच्या सोबत यावा, परत कधीतरी जाऊ आपण दागिने घ्यायला. नाही नाही ठीक आहे, चला कॅब करते. दाद्या, माय कॉलेजची फी तूच भरतोय ना? माझ्या का काय डोळा वासून बघताय? मी कधी नका भरू म्हणले फी. दाद्या, नवीन बँक अकाउंट, याची साक्षीदार पण मीच असणार ना, घरची लक्ष्मी. बँक अकाउंट माझं आहे आणि साक्षीदार ते आहेत. ते फक्त फॉर्म भरतात ते, समजलं का? अहो लयच घरात चिलट झालं नाही का सगळी ग? जरा काहीतरी करायला पाहिजे. दाद्या दाद्या ऐक ना, मी काल वहिनीच्या कपाटातून फक्त सामान घेतलं तर वहिनी लगेच मला बोलायला लागली. असं कुठं असतं का? जसं तुम्हाला आवडत नाही ना मी तुमच्या रूम मध्ये आलेलं, तसं मला पण नाही आवडत कुणी माझ्या सामानाला हात लावलेलं. त्याच्यात काय झालं लगेच हे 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 भोंग वासायला.
有人。